महाड तालुक्यात सहा मे पासून सुरू झालेला पाऊस अजूनही कमी झालेला नाही. सप्टेंबरच्या मध्यापर्यंत तालुक्यात तीन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली असून या अवकाळी व मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यातच बिबट्यांच्या वाढत्या वावरामुळे शेतकऱ्यांच्या समस्या अधिकच वाढल्या आहेत. महाड वन खात्याच्या आकडेवारीनुसार एक जुलै ते सोळा सप्टेंबर या अडीच महिन्यांच्या कालावधीत बिबट्याने तब्बल साठ पाळीव जनावरांचा बळी घेतलाय. गाय, म्हैस, बैल, रेडे, बकरी, मेंढी या जनावरांवर सतत हल्ले होत असून शेतकरी वर्ग पूर्णपणे भयभीत झालाय. तालुक्यातील मांडवकर कोंड, बीजघर, करंजाडी, कोंडीवते, कोथेरी, गोडारे, चापगाव, वरंडोली, किंजळोली, कावळे धनगरवाडी यांसह शिवथरघळ, आंबे शिवथर, वरंध, माझेरी, किल्ले रायगड परिसर या गावांमध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे. दररोज कुठे ना कुठे गुराख्यांना बिबट्याचे दर्शन होत असून अनेकदा जनावरांवर हल्ले होत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. वन विभागाकडून बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या जनावरांसाठी बाजारभावाच्या पंच्याहत्तर टक्के इतकी नुकसान भरपाई दिली जाते. मात्र त्यासाठी पंचनामा व कागदोपत्री कार्यवाही पूर्ण करावी लागते. बिबट्याने जनावर पळवून नेले आणि त्याचे अवशेष सापडले नाहीत तर नुकसान भरपाई मिळत नाही. आत्तापर्यंत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केवळ साठ हजार रुपये देण्यात आले असून आणखी पाच लाख सदुसष्ट हजार रुपयांची नुकसान भरपाई प्रलंबित आहे. महाड वनक्षेत्रपाल आशिष पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यात किमान पंचवीस बिबट्यांचा वावर असून वाढत्या पर्जन्यमानामुळे जंगलात निवारा कमी झाल्याने हे प्राणी नागरी वस्तीकडे वळत आहेत. बिबट्याचे मूळ खाद्य हे स्वान, जंगली प्राणी असले तरी उपलब्धतेअभावी तो पाळीव जनावरांवर हल्ले करतो. परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी गावोगावी वन खात्याच्या पथकांची नियुक्ती करण्यात आली असून शेतकऱ्यांना जनजागृतीद्वारे सतर्क केले जात असल्याचे त्यांनी सांगितले.
मागील दोन महिन्यापासून महाड परिक्षेत्रात साधारणतः वारंवार विविध गावांमधनं बिबट्या सायटिंग झाल्याच्या घटना आपल्याला या ठिकाणी तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने काही भागातली पशुधनावर अटॅक झालेला आहे. त्या संदर्भातला आपण तातडीने पंचनामे करून त्यांच्या झालेल्या नुकसानीबाबत आपण त्या त्या पद्धतीने प्रस्ताव आपण पाठवलेले आहेत आणि त्यांची नुकसानी आपण मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच ज्या ज्या ठिकाणी काही ठिकाणी वन्य प्राण्यांसोबत काही ठिकाणी त्यांचे असणारे कुत्रा वगैरे अशा ह्याच्यावर बिबट्या अटॅक करताना दिसत आहे. पाळीव कुत्रे वगैरे किंवा जे मोकाट कुत्र्यांवर. तर कुत्रा हे बिबट्याचं आवडतं खाद्य असल्यामुळे तो जनरली त्याच्यावर अटॅक करत असतो. परंतु वन विभागाच्या माध्यमातून असं आवाहन करण्यात येते की बिबट्या शक्यतो मानव मानवी मानवावर किंवा मानवीय जीवाला धोका होईल असा कुठल्याही प्रकारचा हल्ला बिबट्याकडनं होत नसतो. बिबट्या हा त्याच्या शिकारीच्या शोधात किंवा त्याच्यापेक्षा लहान असणाऱ्या प्राण्यांच्या त्याची त्याची शिकार करण्याच्या प्रयत्नात तो असतो आणि त्यामुळे ते अशा प्रकारचे हल्ले होत आहेत. साधारणतः पाव या वर्षीचं पावसाचं पर्जन्यमान पाहता खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे बिबट्या हे मानवी वस्तीकडे किंवा गावां गावठाणाकडे आकर्षित झालेले दिसून आलेले आहेत. तरी पाऊस कमी झाल्यानंतर बिबटे निश्चितच बिबट्यांचा वावर कमी झालेला दिसून येईल. आपण वन विभागामार्फत ज्या ज्या ठिकाणावरनं ज्या बातम्या येतात किंवा ज्या ज्या ठिकाणी बिबट्या दिसतोय या संदर्भात या ठिकाणी आपण आपण स्वतः आपली आपण नाईट पेट्रोलिंगच्या ड्युटीज लावलेल्या आहेत आणि आपण वेगवेगळ्या त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी बॅनर्स वगैरे लावलेले आहेत. ग्रामस्थांना रात्रीच्या वेळी एकत्र करून, कारण बिबट्याचा फिरण्याचा वेळ शक्यतो संध्याकाळी सहा नंतर रात्रीच्या वेळेस असल्यामुळे त्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष व्हिजिट देऊन ग्रामस्थांना मार्गदर्शन करत आहोत. आणि अशा प्रकारे कोणत्या प्रकारच्या अफवा काही ठिकाणी या ठिकाणी अफवा वेगवेगळ्या ठिकाणच्या व्हिडिओ तयार करून त्या महाडमध्ये महाड किंवा परिसरात असल्याच्या भासून व्हायरल केलेल्या दिसून आल्या, परंतु अशा कुठल्याही अफवांना बळी न पडू नये असं मी या दृष्टीने आवाहन करतो. आणि कोणीही घाबरू नका. आपल्याला कोणत्याही वन्य प्राण्याबाबत किंवा बिबट्याबाबत काही घटना घडलेली दिसून आल्यास तात्काळ आमच्या वन विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधा. आम्ही निश्चितच आपल्या आपल्या अडचणी दूर करण्यासाठी सजग आहोत.
दोन महिन्याच्या कालावधीमध्ये साधारण किती अशी काही घटना घडल्या?
साधारणतः दोन महिन्यामध्ये एक ते तेरा पशु हल्ले झालेले दिसून आले. त्याच्यामधले आपण सर्व प्रस्ताव तयार करून वरिष्ठ कार्यालयात पाठवलेत. काही त्याच्यामध्ये निधीही आलेला आहे, काही प्रस्ताव प्रस्तावित आहे, पण तो लवकरच येऊन जाईल. ते ऑनलाईन प्रोसेस असल्यामुळे आपण त्या ठिकाणी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून आपण त्या त्यांना मदत मिळण्यासाठी हे केलेले आहे.
घटनास्थळी जाऊन पंचनामा वगैरे करून.
अंदाजे बिबट्यांची संख्या किती असेल?
साधारण वीस पंचवीस जनरली किंवा त्यापेक्षाही जास्त ही संख्या हे दोन्ही तालुक्यांमध्ये असण्याची शक्यता आहे आणि त्याच्यासुद्धा जास्तही असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.